नमस्कार, B H N news Maharashtra Bhagirath नामा मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी. महाराष्ट्र गवंडी गवंडी बेलदार समाजातील उपजातीतील प्रतिष्ठित बांधवांचा संवाद बैठक महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर मलबार हिल येथे घेण्यात आली. यावेळी बैठकीत केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, केंद्रीय ओबीसी आयोग अध्यक्ष हंसराज अहिर, बीजेपी महामंत्री विजय चौधरी, संजय केनकर, महाराष्ट्र ओबीसी मोर्चा अध्यक्ष संजय गाते यांच्यासोबत समाज बांधवांनी समाजाच्या समस्या व मागण्या मांडल्या. सरकारने राजा भगीरथ आर्थिक विकास महामंडळ स्थापना करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच गवंडी व उपजाती यांना एन टी बी या प वर्गात समाविष्ट करावी अशी मागणी केली. महाराष्ट्रातील पुणे, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, विदर्भ, कोकण, सातारा, कोल्हापूर, मुंबई, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव या भागातील मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते. धन्यवाद.
नगर गवंडी, व्यंकटेश गवंडी, उपरा, लोना लोणारी, मोंड मोंड बेलदार, मुनिया बेलदार, कापेवार, डुंगरवार, राजगवंडी इत्यादी विविध पोटजाती व भौगोलिक दृष्टीने ज्या ज्या भागात राहतात त्या भागाच्या चालीरीती त्या स्वीकारतात. आमच्या जाती व पोटजातीचे लोक महाराष्ट्रात राज्याच्या निर्मिती राज्याची निर्मिती होण्यापूर्वी निजाम स्टेट व मध्य प्रदेश, बेरार प्रांत अशा विविध भागात राहत असल्यामुळे त्यांच्या त्या त्या भागानुसार वरील वेगवेगळी नावे पडली आहेत. प्राचीन भारताचे वैभवशाली शिल्प आपल्या हाताने व श्रमाने घडवणार, अनेक मंदिर कौशल्य बांधणारे, लोकांची घरे बांधणारे यासारखे अ अनेक अप्रतिम कलाकृती निर्माण करणारा बेलदार.
या ठिकाणी चांगल्या प्रकारे शिक्षण उपलब्ध करून देता येईल. कारण आज त्या आर्थिक परिस्थितीमध्ये आज आमच्याकडचा कुठलाही समाज बांधव नाहीये की जी खर्च करू शकतो. तर या दोन मागण्या या आमच्या प्रामुख्याने आहेत, या लवकरच.
अविनाशराव आळंदीकर आहेत नगर आणि जानकीरामजी पांडे आहेत राष्ट्रीय अध्यक्ष बेलदार समाजाचे आणि बाबूरावजी आयनिले सर आपल्या समाजाचे ज्येष्ठ समाजसेवक आहेत म्हणून त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे आणि श्याम नरवा जे पुण्यातील कार्याध्यक्ष आहेत त्यांच्या चौघ जण दिलं.
एनटीबी में नहीं आते, तो हम सब समाज की आपसे गुजारिश है कि हमारे समाज को एनटीबी में आप लीजिए. हमारा दस लाख समाज इस महाराष्ट्र में है और सब अपने बीजेपी के तरफ ओबीसी का काम करने वाला है. तो आपको मैं गुजारिश करता हूँ, आहिर सरांना सुद्धा मी विनंती करतो की आमच्या या समाजाला आमची मुख्य मागणी आहे आणि दुसरी मागणी जी आहे, राजा भगीरथ विकास आर्थिक महामंडळ हे आमच्या समाजाला देऊन आमच्या समाजाचा खरंच गोरगरीब आणि जे सुशिक्षित विद्यार्थी आहेत त्यांना.